भैरी चंडिका वैभव वेलोंडे शिरवली 14 सेकंद 29 पॉईंट मध्ये दोन्ही जोड्या 10 नंबरच्या मानकरी. या मैदानावरचा 9 नंबरचा मानकरी 13 सेकंद 88 पॉईंट मध्ये पळालेली चंडिका देवी प्रसन्न खांडोत्रीकरांचा हरणे आणि पिस्तूल 9 नंबरचे मानकरी. थांबा डीजे थांबा. त्यानंतर या मैदानावरचा 8व्या क्रमांकाचा मानकरी, माईकचा आवाज द्या. 13 सेकंद 87 पॉईंट मध्ये पळालेली जोडी कैलासवासी रामचंद्र घाणेकर माणकीकरांचा चित्तार आणि मुन्ना 8व्या नंबरचे मानकरी.
झेंडे काढायचे झेंडे.
त्यानंतर 13 सेकंद 26 पॉईंट मध्ये पळालेले प्रज्वल हरेकर तुरळ म्हणजे प्रमोद हुमणे आगवेकरांचा पप्प्या आणि सोन्या 7 नंबरचे मानकरी. 12 सेकंद 97 पॉईंट मध्ये पळालेली जोडी रुद्र अमोल जाधव खेरशेत सोन्या आणि शंकर 6व्या नंबरचे मानकरी.
झेंडे राहू दे.
12 सेकंद 88 पॉईंट मध्ये पळालेली जोडी स्वामी समर्थ कृपा बोरगावकरांचा सरपंच आणि पिंट्या 5व्या नंबरचे मानकरी. 12 सेकंद 71 पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न वैभव ताणकर शिरवलीकरांचा बावरे आणि शंभू 4 नंबरचे मानकरी. 12 सेकंद 25 पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे शिरवलीकरांचा सोन्या आणि राजा 3 नंबरचे मानकरी. 12 सेकंद 23 पॉईंट मध्ये पळालेली जोडी पियुष घाणेकर सावर्डेकरांचा सुंदर आणि सम्राट 2 नंबरचे मानकरी. आणि शिवसेना युवा सेना सावर्डे विभागाच्या वतीनं आयोजित केलेल्या भव्य दिव्य गावठी गटाच्या या नांगरणी स्पर्धेचा 1 नंबरचा मानकरी 12 सेकंद आणि 21 पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न भाई देवगडकर शिरवलीकरांचा सोन्या आणि बाल्या या मैदानावरचा 1 नंबरचा मानकरी. विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.